Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महानगरपालिका निवडणूक तिकीट वाटपावरून झालेल्या राड्यानंतर ठाण्यात ही ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आहे. सोशल मीडियावर केलेल्या कमेंटवरून संतापलेली महिला नेत्या शिव्यांची लाखोली वाहते. घरात बायका पाठवून मारायला लावण्याची धमकीसुद्धा ही महिला नेत्या देते. ऑडिओ क्लिपमधील उल्लेखानुसार हा कार्यकर्ता शिवाजीनगरमधील असल्याचं दिसतंय. ठाण्याच्या माजी महापौर आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख Minakshi Shinde यांची ही ऑडिओ क्लिप असल्याचा दावा व्हायरल क्लिपमधून करण्यात आलाय. या ऑडिओ क्लिपमध्ये नेमका कोणता संवाद होतोय ते पाहूयात.
Minakshi शिंदेंनी पत्रकार परिषद घेत ही ऑडिओ क्लिप फेक असल्याचं स्पष्टीकरण दिलंय. तिकीट वाटपावरून झालेल्या वादानंतर पक्षातील इच्छुकांसह शिवसेना युबीटी आणि अपक्ष उमेदवारांनी कट कारस्थान रचल्याचा आरोप केलाय. ए आयचा वापर करून ऑडिओनंतर व्हिडिओ क्लिपही आणतील असा दावा मीनाक्षी शिंदेंनी केलाय.
तर सामान्य जनतेला पण अधिकार आहे की आपण इलेक्शन लढावं आणि त्यासाठी मी प्रयत्न केले आणि त्यांना ते तिकीट दिलं आणि त्याच मला त्याचाच राग ठेवून मला असं वाटतं की ते असतील, त्यांच्याबरोबर जे अनेक अपक्ष उभे आहेत ते असतील, उबाठाचे बरेचसे लोक आहेत, ते हे सगळे मिळून हे कटकारस्थान करतायत. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकते आणि म्हणून आपण जिंकणार नाहीयेत हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर अशा प्रकारच्या फेक ऑडिओ त्यांनी व्हायरल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो तो तर करणारच आहे. परत मला अजून कळलं की बारा तारखेला काहीतरी व्हिडिओ त्यांनी ए आयच्या मार्फत बनवलेले आहेत आणि ते देखील ते लोक व्हायरल करणार आहे. तर असं करून एखाद्याचं चारित्र्य मलिन करून जर ते निवडणूक जिंकू शकतात तर मला असं वाटतं त्याच्यापेक्षा दुर्भाग्याची गोष्ट कुठलीच नाहीये. पोलीस स्टेशनला अज्ञातांविरुद्ध तक्रार नोंदवलेली आहे आणि ज्या व्यक्तीचं नाव घेतले त्या व्यक्तीच्या विरोधात देखील मी तक्रार नोंदवलेली आहे. तर त्याचं तथ्य मला असं वाटतं पोलीस त्याची चौकशी करतील आणि जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल.
या घटनेनंतर मीनाक्षी शिंदेंनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. ठाण्यात प्रभाग क्रमांक तीन मधून Minakshi Shinde एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून मैदानात आहेत. मीनाक्षी शिंदेंनीच दावा केल्याप्रमाणे खरंच तो व्हिडिओ समोर आल्यास वाद अधिक पेटू शकतो. त्यामुळे प्रचार शिगेला जाण्याआधीच स्फोटक वातावरण बनलेल्या ठाण्यातील घडामोडींकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ठाण्याहून विक्रांत चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.